आज आपण आलो आहोत भुलेश्वरमध्ये जोधपूर साडी सेंटर. हे युनिसेक्स जॅकेट्स आहेत, म्हणजे मुलं आणि मुली दोघं सुद्धा यूज करू शकता. किती सुंदर कलर आहे हा. हा माझा पर्सनल फेवरेट कलर आहे. सो आपण अजून बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ड्रेसेसमध्ये. तर हे आहे छान प्रिंटेड आणि अगदी फ्रेश कलर असे कॉर्सेट, कफ्तानी कॉर्सेट आहे हे. ह्याची पॅन्ट आहे ही, ज्याला पॉकेट सुद्धा आहेत आणि इलास्टिक कंबर आहे याची. सो हे छान स्ट्रेचेबल आहेत, नाडी सुद्धा आहे त्याला, म्हणजे तुम्ही टाईट सुद्धा करू शकता. आणि हे ह्याचं टॉप आहे कफ्तानी, हे तुम्ही इथून खेचून ह्याला असं टाईट करू शकता आणि खूप सुंदर प्युअर कॉटन आहे आणि ब्लॉक प्रिंटेड मस्त छान मशीन प्रिंटेड आहे. खूप सुंदर, म्हणजे गरमीमध्ये वगैरे तुम्ही हे वेअर करू शकता आणि स्टिचिंग पण अतिशय उत्तम, इंटरलॉक स्टिचिंग खूप छान. ह्याला सुद्धा पॉकेट्स आहेत, हे तुम्ही घेऊ शकता आणि ह्याची किंमत आहे फक्त हजार रुपये. खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा बघायला मिळतील. कलर ऑप्शन, प्रिंट ऑप्शन सगळे आहेत. ट्रेंडिंग असा व्ही नेक आहे, त्याला फुल वर्क असलेले हे कफ्तानी कॉर्सेट. तर कफ्तानीमध्ये नाईट सूट सुद्धा अवेलेबल आहेत, लॉंग ड्रेसेस आहेत. एक मी दाखवते तुम्हाला, हे बघा, खूप छान प्रिंट आहे त्याच्यावरती आणि रात्री असं सुटसुटीत काहीतरी छान कॉटनचं जे आपल्या स्किन फ्रेंडली असेल आणि सॉफ्ट असेल, टोचणार नाही, रात्री कम्फर्टेबल झोप लागेल, बेस्ट ऑप्शन आहे. आणि ह्याची रेंज आहे फक्त थाउजंड रुपीज. तुम्ही बघू शकता ह्याला, हे बघा, हे असे कट्स आहेत, कफ्तानी कट्स, आणि बऱ्यापैकी कम्फर्टेबल आहे, खूप सुंदर. याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन आणि पॅटर्न ऑप्शन सुद्धा मिळतील. नाईस. आता यामधलेच थोडेसे ड्रेस आणि गाऊन टाईपचा आपण बघूया. सुंदर, खूप सुंदर. बघा, याच्या खाली नेटचं वर्क आहे आणि वरती गोल्डन सिल्वर दोन्ही वर्क आहे आणि कपडा खूप सॉफ्ट आहे आणि सिंगल लेअर कपडा नाहीये, डबल लेअर कपडा आहे आणि स्टिचिंग सुद्धा खूप छान आहे. इथे सुद्धा छान वर्क केलेलं आहे नेकला. नाईस. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील. बघा, येल्लो कलर आहे, एक स्काय ब्लू कलर मध्ये पण आहे आणि खूप छान पॅटर्न आहे याची, डिझाईन खूप सुंदर आहे, छान. नाईस. म्हणजे हे छातीच्या इथे व्यवस्थित जी फिटिंग आहे, म्हणजे हे बॉडी शेपला आपल्याला प्रॉपर बसत आणि त्याच्यामध्ये फिगर सुद्धा खूप छान दिसते. म्हणजे कधी कधी इथे कट असला ना की फिगर प्रॉपर दिसत नाही त्याच्यामध्ये आणि बॉडीला ते व्यवस्थित बसत सुद्धा नाही, पण ह्यांचा कट एकदम प्रॉपर आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत, बॅक प्रिंट सुद्धा आहे फुल.
आणि हे ब्रँडचं आहे, तुम्ही बघू शकता इथे सिया ब्रँड. सो हे मिळणार आहे सिक्स हंड्रेडला ट्रॅव्हल पाऊच. हे फक्त एक पाऊच नाही आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन, तीन, हे तीन ऑप्शन्स येणार आहेत फक्त सिक्स हंड्रेडमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचे वेगवेगळे एसेन्शियल जे ट्रॅव्हलिंगसाठी यूज करता, जसं मेकअपचं सामान असू दे, स्किन केअरचे प्रोडक्ट असू दे किंवा इतरही गोष्टी किंवा खाण्याचे वगैरे प्रोडक्ट्स असू दे, सो तुम्ही ह्याच्यामध्ये कॅरी करू शकता. आणि एक उत्तम बॅग म्हणजे ही खूप सुंदर jodhpuri वर्क आहे, ह्याच्यावरती शिंपले लावलेले आहेत, गोंडे, आणि कलर इतका सुंदर आहे ह्याचा. चैन आहे आतमध्ये आणि अजून एक पॉकेट आहे, म्हणजे बऱ्यापैकी स्पेशियस आहे. आणि जर तुम्ही अ, जोधपूर साईडला, जयपूर साईडला, असं राजस्थान किंवा दिल्ली साईडला फिरायला जात असाल, तुम्हाला तो अ, क्लासी ट्रेंडी लुक करायचा असेल, स्कर्ट, एक टॉप, टँक टॉप आणि त्याच्यावरती एक अशी बॅग, तर ही बॅग कमाल आहे, त्यासाठी खूप सुंदर दिसतीये. आणि हे बघा, इथे मस्त छान वर्क केलेलं आहे, नाईस. आणि ही बॅग आहे फक्त थाउजंड रुपीजला, खूप सुंदर. सो फक्त कपडेच नाही, त्यांच्याकडे कुशन सुद्धा आहेत आणि इतकं सुंदर हँड वर्क केलेलं आहे, त्याच्यावरती मण्यांचं काम आहे आणि खूप बारीक काम केलेलं आहे. बघा इथे मोतीसारखे असे व्हाईट आहेत, कलर्स आहेत त्याच्यामध्ये गोल्डन, ग्रीन आणि खूप छान कुशन्स आहेत. म्हणजे डेकोरेटिव्ह पीस आपण बोलू शकतो. इंटिरियर जर तुम्हाला छान प्रकारे करायचं असेल, त्याला jodhpuri टच द्यायचा असेल तर हे खूप सुंदर आहे. आणि हे ह्यांची कंपनी जी मॅन्युफॅक्चर करते, हे बाहेर सुद्धा एक्सपोर्ट करतात. इंडियामध्ये याची प्राइस आहे फक्त सिक्स हंड्रेड रुपीज आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन सुद्धा आहेत. गोल्डन जरीसारखं वर्क आहे आणि सगळं हँडवर्क आहे यांचं, सगळं हँड स्टिचेड आहे. म्हणजे ही जर तुम्ही एखाद्या सोफ्यावर ठेवली तर ती इतकी सुंदर दिसणार आहे. ह्यांच्याकडे अजून ऑप्शन सुद्धा आहेत आणि हे क्यूट एकदम हार्ट्स आहेत त्याच्यावरती आणि छान. जर तुम्हाला तुमच्या, अ, प्रियकराला, प्रेयसीला गिफ्ट करायचं असेल, सो बेस्ट ऑप्शन आहे. नाईस, खूप सुंदर आहे. म्हणजे एक आठवण सुद्धा राहू शकते ही, कारण अशा कुशन्स मार्केटमध्ये युजली आपल्याला पाहायला मिळत नाहीत आणि एवढ्या अफोर्डेबल रेंजमध्ये, म्हणजे नॉर्मल कुशन आपण घ्यायला गेलो तरी आपल्याला दोनशे तीनशेला पडतात, तर हे सिक्स हंड्रेडला आहेत, एवढे छान हँडवर्क केलेले, सो हे नक्की अफोर्डेबल आहे. Okay, Runner
Runner runner.
रनर आहे हँडब्लॉक प्रिंट, मस्त. ह्याच्यात पण खूप साऱ्या डिझाईन्स आहेत.
Scarf
wow, scarf, वा मस्त.
pure hand woven cotton with hand work
ह्याच्यावरती work केलेलं आहे आणि हे निघणार नाही कारण हे छान स्टिच केलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित स्टिच केलेलं आहे, सो ते निघणार नाही. हे मशीन वॉशेबल आहे की hand wash?
machine,
Machine washable आहे. सो तुम्ही हे मशीनमध्ये सुद्धा वॉश करू शकता. आणि छान प्युअर कॉटनचे कपडे आहेत, खूप सुरेख, म्हणजे उन्हाळ्यामध्ये वगैरे.
hand woven cotton,
येस, खूप सुंदर. ह्यांची काय रेंज आहे स्कार्फची?
two thousand.
Two thousand. Okay, see nice. हे सगळं जोधपुरीच कलेक्शन आहे ना?
सब जो एवरीथिंग फ्रॉम jodhpur. ये बेडशीट,
ओके,
ये उसकी
म्हणजे जर तुम्हाला घरातल्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये jodhpuri vibe द्यायची असेल, jodhpuri वाईब क्रिएट करायची असेल तर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता.
hand block print,
मस्त हँडब्लॉक प्रिंटेड आहेत, सुंदर कलर आहेत, कुशन कवर सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. येस, दोन कुशन कवर येणार आहेत. आणि हे ब्लँकेट, हे पण खूप वॉर्म आहे, मस्त, अजिबात थंडी वाजणार नाही, चांगलं वर्क केलेलं आहे, खूप सुंदर. सो यांच्याकडे जोधपुरीमध्ये विविध टाईपचे बॅग सुद्धा आहेत आणि ज्या प्रचंड ट्रेंडिंग आहेत सध्या. सोळाशे याची एम आर पी आहे, पण हे सातशेला विकतात. नाईस. म्हणजे तुम्हाला एक होलसेल रेटमध्ये इथे मिळून जातील. चैन आहे, स्टिचिंग मस्त, ए वन क्वालिटी एकदम. ह्याच्या आतमध्ये सुद्धा पॉकेट आहे, खूप सुंदर, खूप चांगले. याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत, हे बघा, डिझाईन्स आणि वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. बोथ साइड प्रिंटेड आहेत आणि आतमध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीची चैन सुद्धा मिळणार आहे आणि एक आतल्या साईडला पॉकेट सुद्धा आहे. हे बघा, बेस्ट क्वालिटी आहे खरंच.
best quality
म्हणजे तुम्ही हॅवी मधलं हॅवी वजन सुद्धा ह्याच्यामध्ये कॅरी करू शकता. जी शिलाई तेवढी छान आहे. जोधपूर साडी सेंटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला भेटतील विजय काका. काका, किती वर्ष काम करता इकडे?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष.
हां.
काकांची अर्धी लाईफ या दुकानात गेली आहे. काका, कसं एवढं छान काम करताय तुम्ही चाळीस वर्ष इथे?
एटी फोर पासून एटी फोरपासून काम करतो इथे.
एटी फोर पासून. काय काय असे चांगले अनुभव आलेत तुम्हाला इकडे, काय सांगाल?
हां. हे बघ, ह्याच्या कपडे ह्याच्यामध्ये.
कपड्यांच्या ह्याच्यामध्ये? मग तुम्हाला असं विचार नाही आला की तुम्ही स्वतःचा एक बिझनेस वगैरे टाका?
आता हे टाकणार झालं.
टाकू शकतात काका, बिझनेसला वय नसतं.
टाकूया माहिती, हां माहिती असतं बरोबर आहे, पण आता या उमर काय टाकणार, आता घरी जाऊन बसा, रिटर्न झालं मग.
हां. काका कोकणातले आहेत, रत्नागिरीचे, आणि चाळीस वर्षापासून या शॉपमध्ये काम करतायत.
<laughs>
खूप छान अटेंड करतात ते कस्टमर्सला. सो तुम्ही जेव्हा पण जोधपूर कलेक्शनला व्हिजिट कराल तर काकांना आवर्जून भेट द्या. ते तुम्हाला छान प्रकारे अटेंड करतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवतील. काका अजिबात कंटाळा करत नाहीत कामाचा, है ना काका? नाही करत ना?
हां बरं ना, दाखवायला दाखवायला लागेल ना गिऱ्हाईकला, गिऱ्हाईक दाखवायला लागेल.
<laughs> सो नक्की व्हिजिट करा जोधपूर साडीज कलेक्शनला, जे आहे भुलेश्वरमध्ये. आणि मी याचा डिटेल ॲड्रेस कॅप्शनमध्ये देते, नंबरसुद्धा देते. काका, इथे ऑनलाईन सर्व्हिस मिळते? म्हणजे ऑनलाईन तुम्ही पाठवू शकता?
नाही हो नाही हो नाही नाही.
ओके, सो तुम्हाला ऑफलाईनच व्हिजिट करायचं आहे. सो मी डिटेल्स सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॅप्शनमध्ये मेन्शन करते. सो नक्की व्हिजिट करा जोधपूर कलेक्शनला, जे आहे भुलेश्वरमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.